अरे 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 अरे, जाएगी जाएगी.
नाही, घेऊ नको.
द्या पण.
थांब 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 थांब. ते त्या लोकांचा थांब.
थांब ना एक मिनिट, थांब ना.
हाँ, मैरिनेट केलेला, पर ये क्या, इसकी बदबू क्यों? ओ नो, ये तो हाँ. तो दोस्तों, अपना cooking का जो प्लान है वो पूरी तरह से चौपट हो चुका है. अंगात जीवच नव्हता. थोडा वेळ झोपलो, म्हटलं बरं वाटेल, पण भूक काही झोपून देईना. पण पुढे असं काही घडलं, मला वाटलं मी स्वप्नच बघतोय की काय. मग तुम्ही असं येता येता कसं काय विचारलं मला? तुम्हाला काय वाटलं असं मला विचारावं भूक लागली का?
माझा चेहरा सांगते ना.
<laughs> पहिल्यांदा खातो उडदाची भाकर.
असं का?
मला खरंच खूप भूक लागली होती हो. बघा, हा नाला आहे आणि इथे बरेच रोहू आहेत. मे बी तुम्हाला दिसत असतील का नाही माहिती नाही. हे बघा, इकडे पोहत आहेत. तर इकडे आपण खेळून बघूया चान्सेस आहे का नाही, कारण की श्रावण सुरू आहे, तर लोक पण मासे पकडायला येत नाही आणि मासे एकदम बिंदास फिरतात, घाबरत नाही आहे. तर चान्सेस आहे fishing होण्याची. आपण बेट आणलं आहे. बेट म्हणजे काही नाही, पार्लेजीचा पुडा आहे आणि आपलं गव्हाचं पीठ आहे आणि थोडासा कोंडा आहे. तर थोडी चराई करून बघूया मासे खातात का आधी, मग आपण fishing करूया, फ्लोट fishing करूया.
इथं इथं मोठे दाखवतो तुम्हाला, थांबा. दिसले का तुम्हाला?
मग हे काय?
दिसले ना एवढा?
हां.
मग पाहा ना तिथे एवढा आहे तर 20-25 आहेत.
20-25 मोजले.
हो हो.
हे शेवाळ वाहून येतं वरती, बघा त्याला कसे हे मासे खात आहेत. हे बघूनच आता आम्ही शेवाळ वापरतोय. अच्छा लाया रे शेवाळ.
पानी निकाल तुमच्या बच्चे चिपकतो.
नहीं नहीं, पानी चाहिए उसमें.
तू
कोई भी आएंगे, तुम्हारा फायदा होता ना, अब हमारा क्या फायदा इसमें?
आम्ही काय नाही, आम्ही 2-3 मासे पकडतो, आम्ही काही एवढं नाही पकडत.
नाही हो, आम्ही खात नाही आता सध्या, सांगू राहिलो.
हां.
आमचाही फायदा नाही, तुमचं तर झालंच चालते नाही का असं?
बरोबर बरोबर.
राहू देत नाही ना लवणा.
अरे उठाते शेवाळ, रुक रुक रुक, उठाने दे, उठाने.
उठाई ना.
नंबर खतरनाक साइज मिली रे. वाह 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 वाह, खतरनाक. आराम से आराम से आराम से आके निकलना है उसको बाहर, ऊपर तो डाल पहले. अरे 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 अरे, जाएगी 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 जाएगी.
सरक आली आली, सरक ना, फेकन तुझे.
हाँ ऊपर, हाँ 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 हाँ.
आली वायर दे का? हाँ ठीक है.
तो वायर समझ
पैसा ही पैसा, पैसा ही पैसा हो,
अरे काय बोलत जाऊ, पैसा आहे,
क्या हो गया?
पैसा ही पैसा.
पैसा.
पैसा ले दे, फोटो काढते आता.
एक नंबर साइज है रे. एक मिनट,
थांब ना, तू कॉलेज मध्ये जा.
<laughs> डालने के साथ ही खा भी लिया. इसको कुछ तो आइडिया लड़ानी पड़ेगी अभी. पड़ता है रे.
ते मोठं हत्यार लागलं तुम्हाला ना?
हाँ उठाई ना, उठाई ना, देऊ ना चाबरी ना, चाबरी ना.
अरे अरे अरे, आ गए आ गए.
अच्छा.
ये ले ले ना, तेरे को ही दे रहा हूँ मैं. रोहू में आला हुआ है एक चांगला साइज. अरे ये वो है कट रोहू और उसका रोहू का और कटले का कॉम्बिनेशन. रोहू नहीं है पक्का पूरा वो, हाँ हाइब्रिड है. अरे वो लगा के डायरेक्ट उसके मुंह में दिया. हाँ हाँ.
हो अच्छा, उधर डालो ना बहुत.
इथले मासे शेवाळच खात आहे जास्त करून, शेवाळवरच चांगला खेळ होतोय.
सांगू आला ते.
मी हा बा, तुम्ही थांबा, मी आणून देतो तुम्हाला.
चाल मग सोबत चाल.
10-12 भेटले.
आणि
घेऊन जातो मी.
हो चालते.
कॅमेरा चालू आहे क्या? लाल लाईट.
नाही, हो, लालट चालू, लालट चालू ना.
लागली लागली.
हे एक लागली
अरे अरे होडा ना फटकन मग.
अरे थांब, खेळू दे रे,
थांब दादा, थांब दा, थांब, गडबड नको. अरे थांब, तू गडबड नको करू.
मग आमच्या त्या लवणातल्या पकडून नेता ना, आम्हाला देत ना काय का ती गेली ती वाटते.
तू घेऊन जाय ना, तू विषय काय घेतो तू?
घेऊन जा ना तू.
तू साईडला हो जरा.
मिळाली तर घेशील ना, मिळाली तर घेशील ना, तर मिळाली तर घेऊन जा ना.
होय? नाही, मेली तर नाही पाहिजे आम्हाला.
मेली तर नाही, मिळाली तर
अबे त्यानं बोलू नको रे, तू खात नाही ना.
ते तुम्ही कॅमेरा करू का?
घे.
काय कॅमेऱ्यामध्ये आहे ते त्या फोटो पाय गाडी पाय
किती न्यायचे तर? रोह आहे.
ओ का काढा हो जरा, काढा.
नागपूरचे आहे ते.
अरे आपण नेऊन नेऊन ठेव ना ते.
थांब ना, मला थांब, फोटो काढ, थांब फोटो.
पकडू.
पकड पकड.
ए थांब, फोटो थांब, मला फोटो काढ.
खाणार आहे का तुम्ही नेऊन?
नाही नाही
हो, खाणार आहे ना.
श्रावण चालू आहे ना तुमचं, तर म्हटलं मग.
अरे माया काय सर्वांचं चालू आहे, माया चालू आहे तर.
काढू, निघालू.
हाँ निकाल.
द्या मग माझं.
नाही घेऊ नको.
हो, द्या पण.
ए ए त्या
थांब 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 थांब.
थांब ना एक मिनिट, थांब ना.
लोकांचा थांब थांब ना.
अरे थांबा, मी नेतो ना.
हाँ रोहू है,
थांब ना एक मिनिट.
अच्छा साइज का रोहू. हाँ
चालला तू?
हो हो, जा.
चालला घरी? थैली काही आण ना मग, काय देतो.
नाही, मी नाही अशी नेतो.
अबे अशी का लोकाला दाखवतो का?
दबू लोकांना दाखवतो.
अबे कपडे घालून तू पन्नी
अरे माया घरी द्या ना.
<laughs>
गिन्नी आण ना बे, पागला.
अरे माया घरी येईन काय?
पन्नी काही बे हो का नाही?
काय नाही पाहिजे मला.
तू आता याताच लावतो तिथं तिथपर्यंत मुकाट्यानं देऊन ये फटकन.
नाही माय.
हा त्यांचं वेगळं काम आहे, त्यांचं बोलणं आहे बा. कॅमेरा आहे त्याच्यावर.
ठीक आहे, नाही.
आजा आजा आजा. हाँ और अच्छी साइज है रे.
हो बहुत कुछ ते काय लांब तिकडून आले का मग घरी आले का?
अरे डालने के साथ ही पकड़ लिया.
या मैं निकाल लेता.
हात लावायचा का तुला माशाला?
या.
<laughs> ले ले.
अरे क्यों रे, कहाँ घूम रहा तू?
अरे हाँ
क्या वो उठा तू? हो हो हो, बाजूला काढू.
आजा आजा आजा. हे हा काढ ना.
ये देखो, डुक्कर है घोलसा भी आदमी को.
डुकरं नाही लागलं नाही दात.
तुमचं पण आहे ना
हे
अरे देत लागला ना दात.
दवाखाना करता हो, धनुर्वात इंजेक्शन
तर मग नाही
केवढं होतं? मोठं होतं?
घ्या ना.
लाग.
मोठं होतं डुक्कर?
मोठं डुकरून जनलेली आहे ते.
हो हो,
जनलेले आहे.
डुकरे लागले मागं.
हाँ क्या लगाए थे तू? शेवल? शेवल पे मिले क्या ये भी? एक नंबर. ये भी है 2-2.5 किलो का मस्त साइज. अरे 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 पाऊस बघा किती जोरात सुरू झाला, एकदम खतरनाक पाऊस सुरू झाला है. और यहाँ देख सकते हैं सूरज. सूरज क्या कर रहे हैं सूरज?
पोळी पोळी बनव, चपाती बनवून.
चपाती चपाती बनवते सूरजने आज सगळ्या चपात्या बनवल्या आहेत. सूरजला तुम्ही ओळखत असाल, SVR weekend fishing, तो सुद्धा आला आज आपली हेल्प करायला. एकदा तुम्ही त्याचं चॅनल नक्की चेक करा, भरपूर मस्त व्हिडिओज असतात. आवडला तर सबस्क्राईब सुद्धा करा. इथे बघा मॅरिनेशनसाठी मसाले काय आहेत. मिरची पावडर आहे आणि त्याच्या साईडला गरम मसाला आहे, हळद आहे, आलं लसूण पेस्ट आहे, ब्लॅक पेपर पावडर आहे, जिरा पावडर इकडेच बारीक करायचा प्रयत्न केला आपण. आणि ही जी आहे ही धना पावडर आहे आणि मध्ये जे आहे ते खाण्याचं तेल टाकलं आपण, एडिबल ऑइल. त्यामध्ये मस्तपैकी लिंबू पिळू आपण, नमक आपला मस्तपैकी मिक्स करून घेऊया. उंगले ये कट्स है ना, इसके अंदर अपन मसाला भरेंगे. ये बारबेक्यू, फिश बारबेक्यू. तूफान बारिश है, बाहर cooking करने का कोई चांस नहीं था.
डॉक्टर का
अच्छा,
भुवनेश्वर में.
तर हे ना वाटण आहे. ॲक्च्युली वाटण म्हणजे हे तुम्ही बघू शकताय, सवईचं वाटण आहे. कांदा, खोबरं वगैरे ते भाजून आपण जे वाटण बनवतो पाट्यावर, ते वाटण आहे. त्यात सगळे मसाले, आलं लसूण वगैरे सगळं आहे. तरी आपण आलं लसूण पेस्ट आपल्या मॅरिनेशनमध्ये सुद्धा टाकली होती, घातली होती. तर आता हे वाटण आपण याच्यामध्ये घेतलं आहे आणि याच्यामध्ये आपण फिश ग्रेव्ही मसालासुद्धा घातला आहे, तर ते घातलं आहे सगळं. आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे, कारण की जेव्हा तेल गरम होतं त्यामध्ये आपण हा मसाला टाकतो तर तेव्हा तो मसाला जळतो, त्यामुळे याच्यामध्ये आपण पाणी टाकलं आहे. तेल मस्तपैकी गरम झालं आहे आणि आपण फ्लेम जी आहे ती एकदम कमी केली आहे. आता हा मसाला याच्यामध्ये आपण घालूया आणि थोडा परतून घेऊया. गॅस स्लो ठेवा मसाला परतताना, नाही काय होईल की मसाला जळतो, मग जळला की त्याच्यात एक थोडासा असा कडू टेस्ट येते. ह्या पीसेसमध्ये आपण मॅरिनेशन करताना सगळे मसाले घातलेत, त्यामुळे आपण इथं वाटणामध्ये दुसरे मसाले घातले नाही आहेत. आता फटाफट नुसते पीसेस सोडूया याच्यामध्ये आणि ते सुद्धा परतून घेऊया.
तो दोस्तों प्लान ए और बी दोनों फेल हो चुका है अपना, तो ये अपना प्लान सी है, तो इसका सालन बनने वाला है मछली।
मी विचारलं यांना सालन चालन का, मग हे म्हटले चालन.
तो सबसे पूछे विवेक सर ने अपने कि सालन चलेगा क्या, तो सालन सी।
मस्तपैकी मसाल्यामध्ये आपण हे थोडंसं परतून घेतलंय. आता याला थोडंसं वाफून देऊया. काही नाही, हेच पाणी थोडंसं घालूया म्हटलं. हे मसाला आहे ना मॅरिनेशनचा, ते जास्त वेळ ठेवता येत नाही. काय होतं की मासे खाली लागतील, त्यामुळे आपण थोडंसं मासे जे आहे ना ते थोडेसे हलवून घेऊया, जेणेकरून ते खाली लागणार. जास्त नाही हलवायचे, नाही तर मासे तुटून जातील, शिजतात मासे लवकर. ओके, ताजा मासा आहे तर तो लवकर शिजतो. जेवढं तुम्हाला पाणी हवं आहे त्या हिशोबाने पाणी घाला. एक साधारण 10 मिनिटांनी अशा प्रकारे मस्तपैकी आपली फिश ग्रेव्ही तयार झाली आहे. फिश पण एकदम मस्तपैकी शिजली. आणि इथे तुम्ही बघू शकता कोथिंबीर घातली होती, म्हणजे जेव्हा उकळी फुटली होती ना तेव्हा आपण कोथिंबीर घातली होती. हां, ती हिरवी जी दिसते ती कोथिंबीर आहे. आणि इकडे बघा हे मस्तपैकी कांदे बनवले, याच्यामध्ये पेपर घातला आपण आणि लिंबू आहे आणि मीठ आहे आणि थोडीशी कोथिंबीर आहे वरतून. खूप मस्त लागतं, तुम्ही बनवून बघा असं. ह्या आल्यात आपल्या चपात्या और ये आ गया कांदा. नॉनव्हेज के साथ कांदा नहीं तो वांदा हो जाता है. तेहसीन आपल्याला एक काय म्हणतात त्याला, ऑर्गेनिक रिव्ह्यू देईल, बरोबर का नाही? क्योंकि बच्चे मन के सच्चे.
अच्छी टेक्निक लगाए समीर हमको तुम्हारा है.
ये मंडळी देखो, ये सब है, ये सगळे मंडळी आहे. ओके,
बहुत बढ़िया बना.
नक्की नमक शमक
नक्की. सगळं एकदम परफेक्ट आहे.
परफेक्ट.
अच्छा आहे.
बढ़िया बढ़िया टेस्ट है.
अच्छा आहे पक्का. यांनी पीस तर नाही खाल्लं, हेच खाल्लं फक्त, ग्रेव्ही आणि भात खाल्ला. तन्वीर खाया तूने?
हाँ, खाया ना सर, ये क्या है पीस.
खाया ना, कैसा लगा?
बढ़िया टेस्ट है, बढ़िया बढ़िया टेस्ट है.
बढ़िया. क्या बोलते सूरज?
नमक गिमक सब बढ़िया है और मीडियम तेज है, बढ़िया टेस्ट है.
तर अशा प्रकारे इकडचा cooking चा व्हिडिओ झालाय मस्तपैकी आणि आजची पार्टी तुम्ही सेंड ऑफ पार्टी म्हणू शकताय. इकडनं आपल्याला बरंच पुढे जायचं आहे. cooking चे रिव्ह्यूज सगळ्यांकडनं तुम्ही ऐकले. भेटूया पुढच्या प्रवासाला. इकडे बघा, हे बघा, इथे घ्या ना कॅमेरा, घ्या जवळ. बारीक आहे, मोठी असेल तर मोठी मिळेल. हां दिसतंय याच्यामध्ये. हां अजून एक. माझा पाय गेला गावात, बस झालं. फक्त दाखवायचं होतं तुम्हाला की ह्या टेक्निकने सुद्धा गांडूळ काढता येतात. वेळ भरपूर लागतो पण ह्या पद्धतीला. जर गांडूळ असतील तरच मिळतील तुम्हाला तिथे, जर नसतील तर तुमचा वेळ उगाचच वाया जाईल. पहिला मासा मिळाला बघा, शिंगटा. अशा पाण्यामध्ये हेच मिळतात जास्त करून. हे मच्छी देखा था अब पता नहीं है नहीं. अरे वो तो बड़ा पोटा है, पोटा
छोटा आहे.
हाँ, ये बहुत अच्छा लगता खाने को. अरे अरे मासा लागलाय.
मित्रांनो, जिकडे आपण fishing केली ते पावसाळी नाले आहेत, गडचिरोलीचे पावसाळी नाले आहेत. जेव्हा पाऊस येतो तेव्हा शहरातलं पाणी ह्या नाल्यातून नदीमध्ये जातं, त्यामुळे चढणीचे मासे ह्या नाल्यांमध्ये मिळतात आणि तिकडेच आपण fishing केली आहे.
शिंगटा मिळाला बघा.
अशा प्रकारच्या fishing ला आपण स्ट्रीट fishing म्हणू शकतोय. आणि fishing करताना खूपच मजा आली, कारण की हा आपल्यासाठी एक आगळा वेगळा अनुभव होता. पण आपल्याकडे वेळ फार कमी होता. आपल्याला थेट निघायचं होतं छत्तीसगड बॉर्डरला, कारण तिकडं आदिवासी बाजार भरतात आणि त्या आदिवासी बाजारांमध्ये आगळी वेगळी cooking सुद्धा होती आणि तीच cooking आपल्याला शूट करायची होती आणि टेस्टसुद्धा करायची होती.
आज कोणत्या गावाचा बाजार वगैरे आहे का?
53. 53 ना?
हां, किती लांब आहे इथनं?
20.
20 किलोमीटर.
हो.
हॅलो, कौन बता रहा क्या?
ये मछली को क्या बोलते हैं आप लोग?
ये मछली हम लोग पंगाज बोलता है, बोलता है.
पंगासी बोलते हैं, जरंग.
हाँ.
हम लोग कहाँ हैं अभी?
ये अभी इरपिनार में है फिलहाल.
इरपिनार.
इरपिनार, ये छत्तीसगढ़ में आ गए,
हाँ, छत्तीसगढ़ में आता है. हम लोग छत्तीसगढ़ में मतलब घूमते घूमते हम लोग छत्तीसगढ़ में आ गए, पता भी नहीं चला.
घुस गए आप लोग छत्तीसगढ़ में घुस गए।
मैं सोच रहा था अब तक हम लोग गढ़चिरौली में ही है. काफ़ी लंबा सफ़र था एक्चुअली, बहुत यहाँ तक पहुँचने के लिए मुश्किल हुई ॲक्च्युली.
नहीं, बहुत बहुत लंबा सफर किया आप लोग, पुणे से आ रहे हो ना?
हां, या मार्केटचं नाव इपनार मार्केट आहे आणि याची खासियत म्हणजे इकडे बऱ्याच गोष्टी इकडे मिळतात आणि एकदम जंगलाच्या आतमध्ये, म्हणजे एकदम शहरापासून लांब हे मार्केट आहे. मोस्टली सगळे आदिवासीच आहेत, तर आदिवासी मार्केट पण तुम्ही बोलू शकता इथे. इकडे असे बाहेर स्टॉल्स आहेत, इकडे तुम्ही 120 रुपये किलो, म्हणजे आपण जे काही असेल, चिकन असेल, फिश असेल किंवा पोर्कसुद्धा आहे, तर ते 1 किलो आपण यांना आणून द्यायचं आणि 120 रुपयामध्ये ते आपल्याला तयार करून देतात. असे तीन मस्त स्टॉल्स आहेत. मासा घेऊया एक पाव आणि चिकन घेऊया एक पाव. तर ते कसं बनवतात ते बघूया आपण आणि एक एक पावसुद्धा ते बनवून देतात. ये अभी क्या क्या डाला उसमें? प्याज और लहसुन और तेल ना, और जीरा, और उसमें अभी चिकन डाला है, नमक, हल्दी, ये मिर्ची है, मिर्ची पाउडर, रिफाइंड ऑयल है ना? अच्छा, सरसों नहीं है, ओके. पानी. अभी कितने देर इसको पकने देंगे? 20 मिनट. ये क्या डाला अभी तेल में? जीरा. ये अपना चिकन हो रहा है, अभी फिश तैयार हो रहा है. तेल में जीरा डाला और उसमें फिश में क्या क्या डाला अभी आप इसमें मसाला? मिर्ची, मिर्ची, नमक, हल्दी, खट्टा, खट्टा क्या, आमचूर का पाउडर क्या, ये क्या है? लहसुन का पेस्ट, लहसुन का पेस्ट. अभी ये फिश डाल देना वो उसमें मसाला डाल के डायरेक्ट इसमें तेल में लहसुन डालने के बाद. अच्छा, लहसुन थोड़ा सा भून के फिर डालना है. ये क्या डाला अभी चिकन में? गरम मसाला, जीरा पावडर. अच्छा, ये जीरा पावडर है, गरम मसाला और जीरा पावडर. खाणारे दोनच लोक आहेत, त्यामुळे सुकं बनवलं आहे, ग्रेव्हीने बनवली. ओनली पार्सल. जीरा पावडर, अच्छा, गरम मसाला ना. ये क्या है? आमचूर, अच्छा.
সে 71 নাই, এটা আমার তোর এখনো কথা কথা কইছে আইসে যে ভিডিও উঠেছে।
अरे झगड़ा सच में मत करो तुम लोग, काय झगड़ा, क्यों झगड़ा कर रहे हो?
না না, ও যে হিসেবে কথা সেই হিসেবে ও ফোন করে আগলে ডাকাচ্ছে, দেখ কারে ডাকা, দেখ কার বোধ কত বড় ক্ষমতা আমাকে হাত দেবে।
अरे चुप करो तुम्ही, बहस करू नका.
ॲक्च्युली तिकडे खूप जास्तच भांडणं झाली, म्हणजे भांडणाचं कारण आपणच होतो. <laughs> तर जसंच आपण टेस्ट करायचं शूट घ्यायला लागलो तर ती भांडणं खूप वाढली, त्यामुळे आम्ही निघून आलो तिकडनं. आणि तिकडं आता भांडणं सुरूच होती. आपलं मटण बिटण ते जे काय आहे ते सगळं तिकडंच राहिलं आणि त्यांना मटणाचे आणि ते बनवायचे जे पैसे द्यायचे होते ते म्हणजे मटणाचे आपण विकत घेतलं त्याचे पैसे दिले, बनवायचे जे पैसे द्यायचे होते ते आपल्याला काही जमलं नाही, कारण की भांडणं खूपच जोरात झाली होती. आणि आपल्याकडे कॅमेरा, ड्रोन वगैरे एवढं सगळं आहे, तर याला इजा नको व्हायला आणि मला इजा नको व्हायला, मला ऑलरेडी भरपूर इजा झाली आहे. अरे ओ my God, किती मोठा आहे विंचू बघा केवढा आहे, खतरनाक. एक्शन मोड में एक और बिच्छू, बाप रे ये तो उससे भी बड़ा है. ये अलग है, ये अलग वाला है रे, काला है ना डंक. अरे धडका आहे, पण मी तर आणलंच नाही, लिप ग्रिपच आणलं नाही. एकदम कुपोषितच आहे, मांसच नाही याला. हा फार लहान आहे म्हणून, लहान नाही कुपोषित आहे एकदम, त्यामुळे आपण याला सोडून देतो. पण लागला हे शिवडा लहान आहे, ते चावून देऊ नका, चावतो तो. वॉटरप्रूफ बँडेज आहे का आपल्याकडे?
अक्षरशः एकही बाईट मिळाली नाही. सकाळपासून बाहेर आहे, सकाळपासून ढगच होतो, वारं सुरू होतं, एक बाईट नाही मिळाली. सकाळी 6 वाजेपासून आपण आहे इकडे fishing करतोच करतोय. चालणं पण भरपूर झालं आणि गेल्या 2-3 दिवसात इतकं चालणं झालं ना की या पायावर इतका ताण आलाय ना, सांगू शकत नाही.
cooking ला आपण काय मासा आणला होता, मॅरिनेट केलेला आहे, म्हणजे काल रात्रीपासूनच मॅरिनेट केला होता मासा आहे. आणि cooking चं साहित्यसुद्धा आहे आपल्याकडे आज. विस्तो जळतोय बरं का, दिसत नाही आहे, हे दिसत नाही काहीच. हे उन्हामध्ये काही दिसतच नाही. हा ऊन केवढं वाटलंय, मला वाटतं दुसरीकडे cooking करावं कुठेतरी. बघा इथे आहे जागा, पण माझा पाय हाय इतका डेंजर दुखतो ना. पण आलाय, पण इथं सावली सावली चांगली. मॅरिनेट केलेला, पर ये क्या इसकी बदबू क्यों? ओ नो, ये तो हे खराब झालं आहे उन्हामुळे सकाळपासून. पण वाटलं नाही खराब होईल. हा सकाळी 4 वाजता काढून ठेवला होता, तर आता ऊन वगैरे भरपूर आहे ना. तो दोस्तों अपना cooking का जो प्लान है वो पूरी तरह से चौपट हो चुका है. आज गोष्टी ना एक्झॅक्टली विचार केला ना त्याच्या एक्झॅक्टली ऑपोजिट घडत आहेत सगळ्या गोष्टी. सकाळपासून एक बाईट नाही माशाची, आणि cooking करायचं म्हटलं तर आपला मासासुद्धा खराब झाला आहे. मासा होता आणि सकाळी लवकर निघलो होतो आपण, त्यामुळे आपण नाश्तासुद्धा नाही केला. आता एकदम जब्बर दाबून भूक लागली आहे.
अंगात जीवच नव्हता. थोडा वेळ झोपलो, म्हटलं बरं वाटेल, पण भूक काही झोपून देईना. पण पुढे असं काही घडलं, मला वाटलं मी स्वप्नच बघतोय की काय.
चालतं मग, तुम्हाला राहायला पाहिजे ना दादा,
अहो, आपल्याचं काय शेतकऱ्याचं
पण तुम्हाला कमी पडेल ना.
आता ते कमीच काय, अर्धी तुम्ही खा, आपली काय एक भाकर आणलेली आहे.
<laughs> कसली आहे ते बाजरीची उडदाची भाकर?
नाही, उडदाची.
अरे वा, thank you दादा. तुमचं नाव काय?
रमेश अप्पा.
रमेश अप्पा. पहिल्यांदा खातो उडदाची भाकर.
असं का?
मला खरंच खूप भूक लागली होती हो. वा, हे काय?
हे दही आहे.
दही.
हां.
दहीमध्ये काय घातलं? दहीमध्ये काय?
ते चटणी आहे, ते लाल मिरची.
अच्छा अच्छा, मी याच्यात घेऊ का? म्हणजे उष्ट होणार नाही.
हे घ्या घ्या. अरे हे पूर्ण घ्या तुम्ही.
नाही पूर्ण नको, बस झाले अर्धे, तुम्हाला राहू द्या ना.
अरे नाही, पूर्ण घ्या. नाही नाही, हे घ्या भाकर अजून.
नाही नाही खरंच नको दादा.
अरे नाही नाही, अरे नाही, ते नवाळे आहे तुम्हाला.
अरे दादा नको, खरं तुम्ही विचारलं. <laughs> अरे नाही, अरे दादा राहू द्या ना.
नाही नाही, नवाळे आहे ते. नाही नाही, अरे नाही नाही, अरे काहीच नाही, वाईट वाटायचं काहीच नाही, माझ्यासाठी भात आहे.
ऐका ऐका, तुम्हाला राहणार नाही प्लीज, मला वाईट वाटेल जरा. मग एक काम करा ना, आपण दोघं जेवू एकत्र, असं मजा नाही येणार.
हं? अरे नाही नाही, तुम्ही जेवण करा.
तुम्ही खात असाल तर मी खातो.
अरे नाही ना, मी भात खातो ना, तुम्ही भाकर खा तुम्ही.
नाही जरा हे घ्या, तुम्ही खा माझ्यासोबत, सोबत खा माझ्यासोबत.
हे लाल, हो हो, लाल मिरच्या ठेचा खाता का?
नाही ठेचा नको सध्या,
हं? नाही नाही,
तुम्ही खात असाल तरच मी खाणार, पहिले सांगतो.
अरे हो हो, खातो मी.
हां, तुम्ही काय करता बाबा, घरी कोण कोण आहे?
हं? घरी पत्नी आणि मी.
मी खाऊ असं डायरेक्ट याच्यात चालेल का, का सेपरेट घेऊन खाऊ?
हो हो, डायरेक्ट करा. नाही नाही, ते आपल्या तिकडेच पाहिजे.
खूप भारी.
मिरची.
हे उडदाची भाकर. उडदाची भाकर म्हणजे आपले बाजरीची भाकरीसारखेच बनवायची का?
त्याच्यात ज्वारी असते, ज्वारी आणि उडीद.
ज्वारी असते का याच्यामध्ये? ज्वारी आणि उडीद मिक्स करावं लागतं.
मिक्स मिक्स
ठेचा पण मस्त आहे, ठेचा मस्त आहे. भाकर खातो मी.
बस बस मी जेवण करून आलो. हे दुपारी घेता येत असते काय नाही आमच्या शेतात.
नाही, माझ्यासाठी ही अर्धी खा, समोर खा.
नाही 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 अहो मी भात खातो ना, मी भात खातो.
खरंच सांगतो, मला फार वाईट वाटत. हां, भात खा मग.
मग भात आलो होतो, भात खा, भात ते रात्री जायचे.
मग तुम्ही असं येता येता कसं काय विचारलं मला? तुम्हाला काय वाटलं असं मला विचारावं भूक लागली का?
माझा चेहरा सांगते ना.
<laughs> नाही, ठेचा नको, ठेचा नको, पुढंच बस झाला.
किती ठेचा उद्या लागले पुन्हा
नाही, आता मी इकडनं पुढे जाणार परत नाही ना. म्हणजे काय म्हणतात त्याला, सफर करत असतो मी, काय म्हणतात त्याला, प्रवास करत असतो.
असं. हो
आज इकडे तर उद्या तिकडे, तर उद्या तिकडे, असं असे व्हिडिओ बनवत राहतो.
असं का? हो.
एक थोडं देऊ प्यायला.
ते ते खाऊन ते बापा आपल्या सोबत ते तीनच ते तर आज एकच आलं ते.
खाऊ नाही ओळखीचं आहे तुमच्या? तुमचंच आहे का? अच्छा अच्छा अच्छा. छान आहेत कुत्रे, भाकरी वगैरे खातात. हे असं खातात का तुम्ही चुरून वगैरे असं?
हो बाबा नेहमी.
नेहमी? खूप जोरात भूक लागली होती मला.
खरं.
म्हणजे बराच वेळ झाला होता मी इकडे बसलो होतो आणि खूप थकलो होतो ॲक्च्युली, आणि सकाळपासून काही खाल्लं नव्हतं आणि भूक पण इतकी जोरात लागली होती ना, तर मी fishing पण नाही केली, इकडेच बसून होतो. आणि अचानक काका ते आले आणि त्यांनी मला असं विचारलं की भूक लागली आहे का म्हणून, आणि <laughs> मला नाही बोलता आलं नाही, तर त्यांनी लगेच भाकर वगैरे काढली, मग त्यांच्यासोबत जेवलो वगैरे. एकदम हा प्रसंग आहे ना असा माझ्या लक्षात राहण्यासारखा, असं न विसरण्यासारखं आहे. बोलता येत नाही याला, काय बोलू शकतो आपण.
गोटकर मंगळ संडास चालू होता बघा होता दादा.
मगाशी कशाला आलता?
संडासला.
संडासले? आईच्या. बरोबर की नाही? तुम्ही इथंच धुता ना डुंगण?
हा नाही, आम्ही तिकडे जातो आम्ही.
मग कुठे धुता? हाकता इकडे डुंगण धुवायला, तिकडे कसं काय जाणार?
नाही, इकडे हागतच नाही मी इथं.
मग कुठे हाकता?
पुढे रपटा आहे ना एक.